नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा का करत जेवण बिवणं उरकून, जेवण बिवणं उरकून शाना बसलोय बघा.
I I I I I. कटाळा आलाय.
कटाळा आता येणारच की.
वाळत बसली बघा हो बाई. लाईट गेली सगळीकडची, गावातली लाईट गेली बघा.
बसलोय बघा जेवण बिवणं करून शाना निवांत इथं. नीट बसा की बा, टेकून का बसलाय तसं?
वैताग आलाय, बसली बाया कसं तर.
पोरं बसले ती खेळत बघा. आई अण्णा आले ते.
आईला कसल्या इजा चमकते तर मागं का तुझ्या गेली, चमकून गेली ना मागं बघ ना.
तुम्ही माणसाला बोलू देत नाही का हो?
बरं बरं.
माणसाने एकडा विषय काढला, तुमचा वेगळाच असतो.
बरं बरं बोल.
बोला आता तुम्ही.
नाही बोलत.
नाही बोला आता तुम्ही.
नाही बोलत.
बोल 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 करताय. आई अण्णा आले ती बघा. ह्यांनी फोन करून बोलून घेतलं, मला माहिती पण नाही. ज्यावेळेस ती दिगंचित आली त्यावेळेस मला माहीत झालं की येणार आहे ती म्हणून. आहे म्हणलं फोन आलाय, चाललोय घ्यायला, तेव्हा मला कळलं. आईचं ऑपरेशन झालंय डोळ्याचं, पुण्याहून आलती, 2 दिवस राहिली गावाकडं, मामाच्यात काही दिवस होती. दिदीला आणल्यापासून मामाच्यातच होती, पुन्हा 2 दिवस गावाकडे राहिली. आणि ह्यांनी बोलवून घेतली. आता पुण्या तिथे आले जवळ. गेल्या वेळेस पण हे अण्णाच होतं बघा बाजाराचं, हे बघू लागाय करू लागाय. आता ही राडा पडलाय, आता हे करायचं ते करायचं, अण्णाचं चाललंयच आता. काम आली म्हणलं का अण्णा आमचं येतातच. आणि ह्यांना अण्णाचीच गरज पडते, दुसरी कोण येत नाही त्यांना.
आता दुसरा नाहीच कोण तर.
हा, दुसरं कोणी येतच नाही तुम्हाला पण. नाहीच माझी आता दुसरी काय दिसत गेले ती काय येत नाही ती म्हणून सांगा की.
नाही दुसरं कोण तर. नाही कोण. लांबचे पाहुणे येत नाही ते कोण.
हा, लांबचे येते बाकी सगळीच.
बोट मोडी उडी जाऊ दे.
ताटून तुमचंच गेलं ना, आमचं नाही काय.
I I I. काढा. I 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 I.
भाऊजी कोणाचा फोन आलाय, भाऊजी बसले ते बोलत.
कडाकड मोडते गाय.
लाता देऊन त्या बायकोला.
आणि मांडी.
लक्ष्मी असती.
अगं प्रेमानं मांडीव ठेवलंय.
ही ही पाय कुठं आहे?
बरं घेतो खाली. I I O I I I.
पुरगी आली वाटतं.
कुठं नाही पाडशील, घेऊन या, घेऊन ये तिला घेऊन पळेल ती.
ए हळू उतर, उतरली पायरी ना उतरते आणते बाई.
थांब तिथंच म्हणा.
ए तिथंच थांब, येते पायऱ्या बरं तुला अंधारात गावल्या.
लाईट गेली आहे बघा, सगळं गहाणा झाला या. बसलं आपलं वाळत निवांत, काय करायचं.
काय करायचं बघा, नवऱ्याला ठेवलं उठवून बघा, किडे यायला लागलं किडे यायला लागलं म्हणून असं फिरायचं बघा आता. आता येळभर पाय कमी दुखते म्हणून आता दुखवून घ्यायचे.
का फिरायचं? इजा चमका लागली त्या.
इजा चमकाय लागल्या त्या, लाईटी गेल्या त्या, चार्जिंगचं बल लावाय पाहिजे आता आपण. तिकडे जाळ चालू आहे आवाज.
मग काय.
ते कागद पेटवलेली फरशीची.
कागद दोघा तिथं पेट्रोल देऊ रस्त्याकडेला.
जाऊया की तिथं.
काय
बरी गारव्यान तुला खाल्ली.
मला वारं सुटलं गार लागतं.
अगं तुला व्यायाम करायचं तुझ्यात हिंमतच नाही.
तुम्ही लय व्यायाम करता म्हणून तर डेरी सुटली या.
मग डेरी कुठं आहे का डेरी?
नाही नाही
लागली सांगाय
लागली सांगायला.
तुला.
डेरक्यानं उठा बसा ना तुम्हाला
तुझ्यासारखी अशी 56 फिरवीन गार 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 गार.
डेरीवर डेरीवर.
माझ्यासारखं काय शरीर तुझं लवचिक आहे या इवळा ते सदा ना कदा.
तर काय करायचं, बाईचं जीवन बाईला माहिती असतं. तुमचं कशाने आदू झालंय शरीर?
माझं डेरी डेरी सुद्धा नाही आपल्याला. आय गोम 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 आहे काय आहे गोम आहे का चिकटपट्टी?
ते अंधारात दिसते का तुम्हाला? चिकटपट्टी आहे. तुम्हाला तरी म्हणलं अंधारात दिसाय कुठून लागलं यांना.
अरे बिस्किट पडलं इथं कुणाचं?
अगं तुला लहान राहू द्या खालचं बिस्किट.
तिकडं टाकते लांब तर टाक तिकडं, कुत्रं बित्र खाती ती. टाक लांब तिकडं, मग लागतील इथं. टाक लांब तिकडं.
आता बघताय का मित्रांनो तुम्ही कुठं पडलंय घर, कुठं हाय बिस्किट, कुठं पडलंय?
आणटे खरं आणटे खरं सांगायचं.
हिथनं बिस्किट उचलं अजून तिसरीकडे टाकायचं.
आणटे ए आणटे खरं सांगा, बिस्किट तो खाली टाकलं होतं ना? मग कोण टाकलं होतं?
टाकलं होतं, मला माहित आहे.
मग कोण टाकलं होतं? आम्हाला माहित आहे. हा
तूच टाकले, तूच टाकले.
आणट्या उद्या फिरायला येणार का? हा
कुठं जाते की फिराय? कशाला फिरते? पप्पाच्या खांद्यावर बसते आहे ना. हा फिर मग आता सोडू खाली.
आपण कुठे जायचं फिरायला?
पुल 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 पुल.
मी घेतो ना बाई तुला खांद्यावर.
नाही मम्मी घेते काकाला, मम्मी काकाला घेते.
कोण घेतं का तुला खांद्यावर? हा
जा पप्पाकडे जा जा जा.
ये
बाबाची लयच लाडकी झालीस ग. बरं जा जा.
ये ये बस माझ्या खांद्यावर, खांद्यावर बस.
बसा. धर बापाचं डोकं, बस डोकं धरून.
आणट्या बसली का सांग?
खाऊन पिऊन आज लवकर पावसा पाण्याचं वातावरणाच बघा, खाऊन पिऊन निवांत झाले त्या सगळीजण.
बसली का माझ्या खांद्यावर?
बसली बसली.
मी घेतो ना बाई तुला. तो कोणाच्या सांग मग, माझी माया कर मग.
अगं बाई
कसं आहे नाद करते काय
नाद करते काय तुमच्या पुरीचा का तुमचा?
माझा?
हा तुमचा नाद करणारच मी, पुरीचा करणार नाही तेवढा.
मग
है ना आणट्या? आणट्या काय दिसच ना मला ग. हाय ना.
आणट्या बसला तर माझ्या खांद्यावर.
हा
आणट्या भर लय पळतंय सकाळचं, अफाट पळतंय आणट्या.
12ला झोपी जातो या.
अगं जवळजवळ 3 किलोमीटर चालतोय आम्ही. ती एक पोरं मोठी आहे ती, पर ह्या आणट्याचा जीव केवढा आहे.
घेतय खांद्यावर त्याला, पाय दुखलं पप्पा घ्या खांद्यावर म्हणतोय.
येत पर जाताना 3 किलोमीटर चालतोय नॉनस्टॉप, येताना तेवढं खांद्यावर आणतोय. येताना आणतोय त्याला खांद्यावर, येताना बी नादन उतरतोय अवघडलो का.
तुमच्या आणीच काटक आहे तुमचं आणते.
मग
माझ्या निबळा आहे तेव्हा. होय आणते. कोण आहे निबळ मग? गुड्डी का दिदी?
आणि त्या उद्या लवकर उठायचं बरं का. उठ म्हणलं का उठायचं,
उठतं चल फिराय म्हणलं का उठतंय तुमच्या आणि.
फिरायचं म्हणलं का लगे उठतं या. आणि
आणि तो बस आता तू खाली बोल नको तू. लाईट गेली आता. कधी येते लाईट?
आता काय येते, आता येत नसते लवकर.
आता लाईट लवकर येत नाही.
आता लाईट येत नसते, लाईट धाक ते मिस्त्रीने धुतली ती पाट्या बिट्या.
पाणी इकडे कसं काय गेलंय? गाड्याच्या तेवढ्या लाईटी दिसत आहे, घराच्या कुठे लाईटी दिसत नाही.
हम्म, ती गाडी आली काय तर तिकडून. त्या गावाकडं कुठं लाईट नाही आणि काय नाही.
गावाकडून एक आली आणि फॉरेस्टात एक आली.
गावाकडून आला असेल एका शेठ.
नाही म्हणलं की दिगंचीला जाणार आहे म्हणलं पेंडा नाही.
होय, आता अंधार तर पडलं ते पावसात.
दोन टाइम कसं काय
लाईट नसल्यानं परत लई झेड्या होत्या.
होतं येड्या घेत तर आता का करायचं आता? पावसा पाण्याचं घालवते ती लाईटी. फॉरेस्टात ट्रॅक्टर आलाय वाटतं.
ती नदी नळी थोडी वर इकडं टाक, वर टाक, पलीकडं चौकडीकडं टाक. हां, हे ठीक का बरं टाकलं नाही?
आता ह्यांनी टाकले घासलंय ह्यानं वाटतं काय वाटत.
भिजलेलं आहे. ठेवतो दगड, ठेवते काय तर पुन्हा टाकायला येईल का? टाकते पुन्हा तेवढं पेटाय नाही.
बोलाय
राहू दे,
राहू दे आता, कुठं आणतात ते?
राहू दे, वाळल्या पुन्हा पेटल. मस्त अजून पडा येते. अजून एक भीत राहिली प्लॅस्टरची, एक भिंत राहिली आहे बघा मित्रांनो.
एक पेस्ट उद्या करायचे ते, उद्या यायचे मिस्त्री.
लांबडी ये लांबडी भीत.
सांगोल तर मिस्त्री काल मुक्कामी होतं बघा, आज गेलं.
आज गेले, उद्या येतो म्हणले सकाळ सकाळ लवकर.
कटाळा आलाय का नाही आज रोजच्या पेक्षा?
लय कटाळा आलाय. राम राम पाहुणं.
पेंड आणली नाही.
पेन पाऊस चालू झाला हातांना आता जाते ती.
आणलं का नाही पानबिन? लगा वार पट्टे एवढा गाडी आहे बघा.
रोज पान आणून देते म्हणून तुम्ही देता का त्यांना आणून?
<laughs> ना आता करतो काय म्हणा. हा दिलत ना आणतो
ते रात्री.
एकाच भावाला सकट पान खायला शिकवते, त्यांचं वया जायचं आहे अजून.
काय मस्त पान खाल्ल्याला शरीराला चांगलं असतं का. तुला किती वेळा सांगितलंय म्या.
अहो, माझ्या बुद्धीला पटत नाही पण ती.
दरीला तुझ्या बुद्धीला पटो अगर ना पटो.
आता ती राहते तुमच्यापाशी.
हा जर खांदा खांदा अवघडला.
काय आणलं मामाला म्हणा?
मामाला पान दे म्हणाव.
काय आणलंय म्हणा?
हा आण माझ्याकडं आणा. चला तो खाणार का?
नका बोबड बोला येत.
<laughs> तू बुबडी जरा आपली. हा होय आणतो. ए आणतो, इकडे बघ, इकडे बघ.
<laughs>
तू बुबडी जरा.
येड डोळा मिचकवतोय.
तर चला मित्रांनो, लाईट गेली आपले, मस्तपैकी अंधार पडलाय. तुमच्याकडे आहे का अंधार?
आधार मस्त पैकी पडलाय.
सांगा, तुमच्याकडे अंधार आहे का? चला.
गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.